श्री गणेशाला नमस्कार असो. आता श्री महालक्ष्मीला नमस्कार असो. हिरण्यवर्ण या शब्दापासून प्रारंभ झालेल्या पंधरा ऋचांच्या या सुक्ताचे द्रष्टे ऋषी आनंद, कर्दम, चिकलित, इंद्रासुत हे आहेत. श्री वाग्मी या देवता आहेत. पहिल्या तीन ऋचांचा छंद अनुष्ठान, त्यानंतरच्या आठ ऋचांचा अनुष्ठान व शेवटच्या ऋचांचा छंद प्रस्तार पंक्ती आहेत. ह्या सुक्ताचा मी जपासाठी उपयोग करतो. हे आग्नेय, सोन्यासारख्या कांतिमान, मनोहर, सोन्या चांदीच्या माळा घातलेल्या, आल्हाद देणाऱ्या, सुवर्णमय अशा लक्ष्मीला माझ्यासाठी आवाहन कर. हे आग्नेय, ज्या लक्ष्मीच्या योगाने मला सुवर्ण, धन, अश्व, गोधन व सेवक आदी संपदा मिळेल त्या अविनाशी व स्थिर लक्ष्मीला माझ्यासाठी आवाहन कर. जिच्या मध्यवर्ती रथापुढे घोडे चालत आहेत व हत्तीच्या चित्काराने जिचे अस्तित्व समजते अशा श्रीलक्ष्मीला मी आवाहन करत आहे. श्री श्रीदेवी माझ्यावर कृपा करो. जिच्या स्वरूपाचे वर्णन करता येत नाही, जी स्मित हास्य करते, जिचे घर सुवर्णाचे आहे, जी दयाळू, तेजस्वी, संतुष्ट आहे व जी संतोष देते, जिची जिची वस्ती कमळात असते व जिची कांतीही कमळासारखी आहे अशा लक्ष्मीला मी आवाहन करते. जी चंद्राप्रमाणे तेजस्वी, आल्हाद देणारी, कीर्तिवान, उज्ज्वल आहे, देव जिची सेवा करतात, जी उदार आहे, जी कमल धारण करते, ई असे बीजस्वरूप आहे, त्या लक्ष्मीला मी शरण आहे. हे देवी, माझे दारिद्र्य नष्ट हो अशी तुला प्रार्थना करते. सूर्या इतकी तेजस्वी कांती असणाऱ्या हे लक्ष्मी, तप तुझ्या तपामुळे बेलाला वनाचा राजा म्हणून मान्यता मिळाली. माझ्या तपाचे फळ म्हणून ही त्याची फळे माझ्या मनातील दैन्य दैत्य व बाह्य दारिद्र्य दूर करोत. हे लक्ष्मी, कुबेर व मणी मणिभद्र हे मजकडे कीर्तीसह येवोत. या श्रेष्ठ राष्ट्रात मी जन्माला आले आहे ते तो कुबेर मला कीर्ती व संपत्ती देवो. भूक, तहान इत्यादी मलाने युक्त अशा तुझ्या गो तुझ्या श्रेष्ठ भगिनीला म्हणजे अवदेशीला मी नष्ट करते. हे देवी, अभाव या दरिद्रातून माझ्या घरातून घालवून टाक. सुगंधाने ओळखू येणारी, अपमानित होऊ न शकणारी, नेहमी पुष्ट तसेच सुपीक व सर्व प्राणी मात्रावर सत्ता असणारी जी भूमिरूपी लक्ष्मी, तिला मी आवाहन करते. हे लक्ष्मी, आमच्या मनातील संकल्प इच्छा पूर्ण होत. आम्ही सत्यभाषण करावे, आमचे पशु पुष्ट असावेत, आम्हाला भरपूर मिळावे, भरपूर अन्न मिळावे व मला कीर्ती मिळावी. हे कर्दमा, तुझ्यामुळे लक्ष्मी वाढली आहे. तू माझ्या ठिकाणी उत्पन्न हो, शेतात उत्पन्न हो. तसेच कमळाची माळ धारण करणारी संपदा ही माझ्या कुळात वसो. हे हे जलाशय स्नेह उत्पन्न करोत. हे हे लक्ष्मीपुत्रा, तुझ्यापासून होणारा लाभ मला मिळो. माझ्या कुळात लक्ष्मीदेवीचा वास असो. हे आग्नेय, दयाळू व कमळाची माळ धारण करणारी, पुष्करणीत निवास करणारी, चंद्राप्रमाणे आल्हाद देणारी, पिंगट वर्णाची, सुवर्णमय, पुष्ट अशा लक्ष्मी लक्ष्मीला माझ्यासाठी पाचारण कर. हे आग्नेय, समस्य ही हीच हिचा दंड सुवर्णाची कांती असणारी, दयाळू, सोन्याच्या माळा परिधान केलेली, सूर्याप्रमाणे कांतिमान, सुवर्णमय अशा लक्ष्मीसाठी माझ्यासाठी पाचारण कर. हे जातवेद आग्नेय, त्या अविनाशी स्थिर लक्ष्मीला माझ्यासाठी बोलव. ती आली की भरपूर सुवर्ण, गोधन, दासदासी, अश्व, इष्टमित्र, सेवक इत्यादी मिळतील. ज्याला वैभवाची इच्छा असेल त्याने शुचिर्भूत होऊन संयमाने पाच पंधरा ऋचांचा जप करावा. या घृताची आहुती देऊन यज्ञ करावा. हे कमलमुखी, कमळासारख्या मृदू मांड्या असणारी, कमळासारखी नेत्रे कमळात उत्पन्न होणारी देवी लक्ष्मी, माझ्या सन्निधीत राहून मला सौख्य दे.
गरुडा सोमरस पी. इंद्राने सोमरस प्यावा. सोमरस हेच ज्याचे धन आहे ते देव मलाही सोमरस देवो. जी विष्णूची पत्नी आहे, क्षमा माधवी व माधवाची प्रिया आहे, जी लक्ष्मीदेवी अच्युताची प्रिया व प्रिया अशी मैत्रीण आहे, तिला मी नमस्कार करते. श्री महालक्ष्मी श्रीसूक्तं संपूर्णम्. ओम श्री महालक्ष्मी नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री महालक्ष्मी श्रीसूक्तम.